ॐ नमो भगवते वासुदेवाय. ब्रह्मदेव पुढे नारदास म्हणती, जेव्हा पंचज्ञानेंद्रिये पंचकर्मेंद्रिये त्रिगुण मन यांचे एकमेकात नव्हते संघटन, तेव्हा या चौदा घटकांचे वास्तव्य भोगरूप शरीर साधन याची रचना न करू शके. पंचमहाभूते इंद्रिये त्रिगुण मन भगवंताच्या स्वशक्तीने जेव्हा प्रेरित होऊन तेव्हा एकमेकातले जुळवतील संघटन कार्यकारण भावाचा स्वीकार करून. ऐशा स्वीकृतीमुळे त्यांनी जीवांची व्यष्टीरूप पिंडानी चराचर जीवांची समष्टीरूप ब्रह्मांडानी रचना केली. ते ब्रह्मांड रूप अंडे सहस्र वर्षे निर्जीव पाण्यात पहुडे, काल कर्म स्वभाव यांचे सहाय्य घडे, तेव्हा भगवंत त्यास जीवित करती. ते ब्रह्मांड रूपी अंडे फोडुनी विराट पुरुष निघाला त्यामधूनी हजारो मांड्या हात पाय डोळे तोंड मस्तकांनी प्रगटती ते. अंगामध्ये त्या विराट पुरुषाच्या कल्पना करती समस्त लोकांच्या कंबरेपासून खालच्या अंगी सप्तपाताळाच्या सप्तस्वर्गाच्या वरल्या अंगात, पायामध्ये भूलोक, नाभीमध्ये भुवरलोक, हृदयात स्वर्लोक, वक्षस्थळात महर्लोक, गळ्यामध्ये जनलोक, दोन्ही स्तनात तपोलोक, मस्तकात सत्यलोक, जिथे नित्य निवासे ब्रह्मदेव, कंबरेत अतल, मांड्यामध्ये वितल, गुडघ्यांमध्ये पवित्र सुतल, पोटऱ्यामध्ये तलातल, घोट्यांमध्ये महातल, पायांच्या वरच्या भागात रसातल, तळव्यामध्ये पाताळ, ऐसे सर्व लोकमय विराट पुरुष. हे सप्तस्वर्ग सप्त पाताळ असून या चौदा लोकांचे स्थान प्रगटे विराट पुरुषांच्या कोण कोणत्या अंगातून हे सांगितले तुझ. आता मी सांगेन कुठे त्रैलोक्याचे स्थान विराट पुरुषाच्या कोण कोणत्या अंगातून भूलोक भुवर्लोक स्वर्लोक. पायात भूलोक, नाभीत भुवर्लोक, मस्तकात स्वर्लोक, ऐसे विराट पुरुषाच्या अंगात त्रैलोक्याचे स्थान. सृष्टीची होत असता सृजन विराट पुरुष कैसा होई निर्माण, त्यातून त्रैलोक्य व चौदा लोकांचे कैसे प्रकटन हे सांगितले तुझ. आता सांगेन नाना विभूती कैशा विराट स्वरूपातून प्रगटती. पुढल्या अध्यायात सविस्तर माहिती त्यास श्रोत्यांनी ऐकावे.
इति श्रीमद्भागवते महापुराणे.
पारमहंस्यां संहितायां द्वितीयस्कन्धे पञ्चमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.
अर्पणमस्तु. हरि ओम तत्सत.